नमस्कार, Vina_worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळ्यासाठी थंडगार असं कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते पाहणार आहोत आणि हा पल्प कसा बनवला चला तर आपण हे पाहूया. तर याच्यासाठी मी हे अशा टणक अशा ह्या तीन चार कैऱ्या घेतलेल्या आहेत. दहा मिनटं त्या पाण्यामध्ये तशाच ठेवलेले आणि त्याच्यानंतर चांगलं चोळून त्याचा चीक काढून घेतलेला आहे. आणि नंतर अशा आपण चांगलं स्वच्छ नॅपकिनने किंवा एखाद्या सुती कपड्याने पुसून असे कुकरच्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये मी पाणी ओतलेलं नाही. कुकरमध्ये पाणी ओतून एखादी जाळी खाली ठेवून त्याच्यावरती हा टिफिन ठेवायचा आहे आणि टिफिनमध्ये पाणी जा जाणार नाही असा तो उंच असावा. आणि कुकरला झाकण लावून स्टार्टिंगला मी गॅस हाय फ्लेमवरच आहे आणि नंतर तीन चार मिनटानंतर गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवून याच्या मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता ही कैरी पाहू शकता छान शिजलेली आहे, अजून गरमच आहे. थंड झाल्यानंतर आता आपण याची सालं काढून घेणार आहोत. अगदी सहज साल निघते आहे, पहा तुम्ही. अशाच प्रकारे आता आपण सर्व कैऱ्यांची साल काढून घेणार आहोत. साल काढून झाल्यानंतर आपण ह्या कैरीचा गर किंवा पल्प असा स्प चमच्याने किंवा चाकूने काढून घ्यायचा आहे. या कैरीचा पल्प काढून झाल्यानंतर कैरीची जी साल आहे त्याचा पण आपण अशाच प्रकारे सर पूर्णपणे पल्प काढून घेणार आहोत. अगदी सहज काढला जातो तो पल्प. आता अशाच प्रकारे आपण तिन्ही कैऱ्यांच्या आणि सा कैऱ्यांच्या सालीचं आपण पल्प काढून घेतलेला आहे. तो आपण पा एक वाटी भर भरलेला आहे. आता त्याच्यामध्ये तेवढाच गुळ आपण टाकून घेणार आहोत आणि थोडीशी वेलची पावडर आहे आणि एकदम थोडंसं मीठ आपण टाकून हे हातानेच मिक्स करून घेणार आहोत. याच्यासाठी लागणारा गूळ आपण किसून किंवा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आता हे पहा चांगलं मिक्स झालेले आहे. थोडा वेळ लागतो पण चांगलं मिक्स होतं ते. आणि त्याच्यानंतर हाताने जरी मिक्स नाही करता मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरीही चालेल. हे पहा अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण एका चाळणीने हे चाळून घेणार आहोत, जेणेकरून गुळामध्ये काही कचरा किंवा खडे असेल ते बाजूला निघले जातील.
आता हे पूर्णपणे चाळून घेतलेलं आहे. चाळणीचा पण सगळा पल्प मी काढून घेते आहे. आणि आता हा तयार केलेला पल्प एखाद्या आपण काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने स्टोअर करू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हा काढून इन्स्टंट पन्हं बनवू शकतो. आता मी हा पल्प काचेच्या बरणीमध्ये काढून घेते आहे. आणि असं हे झाक झाकण लावून आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हा पल्प बाहेर काढून इन्स्टंट कैरीचं पन्हं बनवू शकतो. दोन चमचे मी आता इथं हे पल्प घेतलेला आहे आणि थंड पाणी टाकून आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही हा हे कैरीचं पन्हं बन बनवून पहा, अगदी पाच मिनिटात तयार होतं. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.